तर हाय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो आहे ना गणपतीचा सातवा दिवस आहे आणि आमचा गणपती जो आहे 7 दिवसाचाच होतो घरामध्ये. तर आज तो जाईल बिचारा, जरासं वाईट वाटते पण काय करणार, जाऊ द्या. तर ह्या वर्षी जाईल तरच पुढच्या वर्षी येईल, गेलाच नाही तर कसं येईल पुढच्या वर्षी असं. तर आता आम्ही थोड्या वेळाने ना म्हणजे आम्ही 6 वाजता घरातून निघणार आहे. आणि आता बघा तुम्ही किती वाजले. आता म्हणजे आता 2:20 झालेत, 2:20 ओके. आणि 2:20 झाले आणि आम्ही 6 वाजता निघणार आहे मित्रांनो. तुम्हाला गणपती बाप्पा ना 7व्या दिवशी कसं वाटतं तुम्हाला मी ते दाखवतो, बघा नीट. ओके बघा मित्रांनो, त्याचा चेहरा कोण असं वाटतं की ते बघा उदास आहे बघा, असं वाटतं ना की जरासं तो चेहरा पडलाय त्याचा बघा, त्याला पण जावशी वाटत नाही. नीट त्याचा चेहरा बघा, बघा चेहरा बघा नीट त्याचा कसं वाटतं. आणि मित्रांनो इथे तुम्हाला एक गंमत झाली सांगतो बघा. त्याचा अभ्यास आहे, तो बसलाय मोबाईलवरती, मोबाईल बघत बसलाय बघा.
दात बघा त्याचे दात.
आणि त्याचे दात बघत होते, कसे दात पडले बघ, दात बघा पैसे पैसे पडलेत. आणि बघा सुमित त्याचा अभ्यास करून घेतो इथं. सुमितचा स्वतःचा अभ्यास एवढा बाकी आहे आणि तो दुसरा. तर मित्रांनो अजून मी जुनेच कपडे घातलेत, नंतरला जे आहे ना गणपतीसाठी चांगले कपडे घालणार आहे. अजून गणपतीला निघायला आम्हाला 2-3 तास बाकी आहेत अजून. आणि आता मी चाललेलो आहे, असंच फिरतोय जरासं, वैताग आला तर काय करणार आहे. तर मित्रांनो आत्ता 2:30 वाजायला आलेत आणि अजून पण आमची तयार झाली नाही, कारण की 6 वाजता गणपती निघणार आहे. बघा मी आंघोळ बिंघोळ करून बसले, पण त्यामुळे मला आवरायला लागेल. आणि बघा ससा तो ससा धीरे धीरे जा. मित्रांनो आता आपण गणपती उचलू ना, गणपती आपल्याला न्यायला तेव्हा आपण भेटू. ओके. तर मित्रांनो आत्ता 6 वाजलेले आहेत आणि आता मला निघायचे, पण त्याच्या आधी आरती करून घेतो. तर मित्रांनो पटकन मी आरती करून तुम्हाला भेटतो. आणि मला कपडे कसे घातले तुम्हाला कसं वाटतं कपडे नीट ओके सांगा. ओके बाय बाय टाटा.
तिकडे कर मम्मी, तिकडे कर मम्मी, तिकडे कर. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक लाडू फुटला.
एक, दोन, तीन, चार. बोल ना.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती एक, दोन, तीन, चार.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
अरे एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला. गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लवकर या, लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय आलं?
क्या बोल रही अभी तो खाना.
तर मित्रांनो, आम्ही गणपती विसर्जन करून आलेलो आहे, पण मला पण ब्लॉग करायचं मला जमलं नाही. बरं, ते दोघं इथं बसले आणि तुम्हाला ते चुप थोडासा. हा गणपती जायला गेल्याच्या नंतर इतकं शांत वाटतंय. तुम्हाला दाखवतो बघा किती शांत वाटतं. आज कसं भरलेलं होतं आणि आता कसं वाटलं बघा एकदा. बघा मित्रांनो, किती शांत वाटते डेकोरेशन, किती थर्ड क्लास वाटतंय एकदम.